5000 वर्षांपूर्वीपासून ते आहे आणि शाश्वत अशा प्रकारचं त्याच्यात नॉलेज शेअरिंग केलेलं आहे. आणि मेन म्हणजे ते काही असं चिकित्साशास्त्र म्हणून आलेलं नाहीये, तर ते जीवनशास्त्र अशा पद्धतीने ते समोर आलेलं आहे. आणि त्याचं म्हणजे मेन उद्देशच आहे की स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम. जर आपण बघितलं कुठल्या सोसायटीमध्ये तर स्वस्थ लोकांची संख्या अधिक असते किंवा ती तशी असली पाहिजे आयडियली. मग त्यांच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं ही प्रथम जबाबदारी आयुर्वेद घेतो. आणि त्याच्यासाठी एक लाईफस्टाईल कशी असावी, तुमची दिनचर्या कशी असावी, तुम्ही ते गाडीला कसं तुम्ही सर्व्हिसिंग करता, तसं त्यांनी पंचकर्माबद्दल पण थोडीशी माहिती त्याच्यामध्ये आहे की पंचकर्म म्हणजे काय. फार तुम्हाला त्याचे हे नाही माहिती देण्याचं डिटेलमध्ये मी जात नाही, पण एवढं लक्षात ठेवा की बॉडी सुद्धा सर्व्हिस करावी लागते. तुम्हाला जर अँटी एजिंग सारख्या गोष्टी हव्या असतील, तुम्हाला जर हे मशीन, हे यंत्र मॅक्झिमम कपॅसिटीला आणि मॅक्झिमम वर्ष टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी काही मेहनत घ्यावी लागते. तुम्हाला दिवसामध्ये काही मेहनत घ्यावी लागते, वर्षामध्ये त्यांनी काही बांधून ठेवलेले आहेत की जसं वसंत ऋतू आता सुरू होता थोड्या दिवसांपूर्वी, तर तेव्हा वमन सांगितलंय, ठीक आहे, विरेचन हे साधारण शरद ऋतूमध्ये सांगितलंय. तर का ते तसं सांगितलंय, त्या त्या ऋतूंमध्ये ते ते दोष, कफदोष, पित्तदोष, वातदोष हे वाढतात. तसं त्यांनी पावसाळ्यामध्ये बस्ती चिकित्सेसारख्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर हे वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य अशा या 5 ज्या प्रोसिजर्स आहेत ना, त्याला पंचकर्म असं म्हणतात. साधारण तरी इथे जे कोणी उपस्थित आहेत, ज्यांनी जॉईन केलंय त्यांनी बेसिक इन्फॉर्मेशन ॲटलीस्ट माहिती तरी असू दे की या गोष्टी आहेत आपल्याकडे अवेलेबल. तर हे जर तुम्ही केलं ना तर तुमच्या तुमच्या बॉडीचा एक मेक असतो, बॉडीची टाईप असते, बॉडी कॉन्स्टिट्यूशन असते आणि त्या कॉन्स्टिट्यूशननुसार तो दोष असतो. कुणाला पित्त जास्त त्रास देतं, कुणाला कफाचे विकार होतील, कुणाला वाताचे त्रास होतात. तर तसं तसं ह्या पंचकर्मांमधलं एक एक जरी आपण करून घेतलं वार्षिक, तरी मग आपलं काय म्हणतो त्यांना डिलेइंग ऑफ एजिंग ते तर होतंच आणि स्वास्थ्याचं रक्षणही होतं. तर राहता राहिला हा जो 20% लोकांचा भाग असतो जे आजारी असतात. तर मग आतुरस्य व्याधी परिमोक्षणम असे ते 2 अजेंडा आहेत, म्हणजे आतुरस्य स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आणि आतुरस्य व्याधी परिमोक्षणम. जर कुणी आजारी पडलंच, म्हणजे जर तुम्ही आयुर्वेदिक दिनचर्या, ऋतुचर्या हे फॉलो केलं खरंच, तर आजारी पडण्याची टेंडन्सी खूपच कमी होताना आपल्याला दिसते. तुमची इम्युनिटी किंवा तुम्ही प्रज्ञापराध चुकीच्या गोष्टी करत नाही, कारण त्याच्यामध्ये सगळंच दिलंय. कसं बोलावं, वागावं, नुसतं खावं प्यावंच नाही, कसं उठावं बसावं, चार चौघात कसं वागावं, काय गोष्टींचा अवलंब करावा, असं हे खूप खूप वास्ट सायन्स आहे. It is not only medical science, it is about life science. तर ह्याचा निश्चित मला गर्व आहे आणि या गोष्टी आपण जर अंगीकारल्या तर आपण दीर्घकाळपर्यंत उत्कृष्ट आरोग्य, दीर्घ म्हणजे 150 वर्ष जगण्याचा मानस ठेवायचा. म्हणजे हे समजा दात आहेत तर हे दात 100 वर्ष पूर्वी होत्या, मी काही अगदी फार वाढीव सांगते अशातला भाग नाहीये. आपल्या एक पिढी आधीचं जरी आपण पाहिलं तरी त्यांना फार काही डेंटिस्ट कडे जावं लागायचं नाही किंवा कर्णयंत्र घालायची कोणाला गरज पडत नव्हती. इवन म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या आता आपण नीट न वापरल्यामुळे त्यांची झीज लवकर होताना दिसते. जसं गुडघे आहेत तर मग आम्ही ते प्रोटेक्ट कसे करायचे, त्याला सर्जरीकडे जाणाऱ्या सगळ्या केसेसना रिव्हर्स कसं करायचं, की झालं बाबा आता इथेपर्यंत आलो आपण, आता आम्हाला जाणवलं की मी सुद्धा आता मी काही जन्मजात आयुर्वेदिक डॉक्टर नाही, त्यामुळे काही चुका मी सुद्धा माझ्या पूर्व आयुष्यात निश्चितच केल्या असणार आहेत. पण जेव्हा समजलं तेव्हापासून मग आयुर्वेदिक प्रिन्सिपल्स लाईफमध्ये वापरलं. आणि if you can see, look at me, तर I am माझ्या एज च्या हिशोबाने थोडासा लहान वाटते असं सगळ्यांचा फीडबॅक मिळतो. तर त्याचं सगळं श्रेय हे केवळ आणि केवळ आयुर्वेदाला जातं, की त्या पद्धतीचं जेवढं जमेल तेवढं लाईफस्टाईलमध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न हा नेहमीच असतो. आणि प्रयत्न असं नाही की मी काही चुकीच्या गोष्टी करत नाही, असं अजिबात नाही, वडापाव खाते सगळं आहे, बट ते जाणीवपूर्वक की हा आज आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे आणि त्याचा निचरा होण्यासाठी किंवा या वर्षामध्ये आपण हे हे पंचकर्म करून घेऊ किंवा रोजच्या याच्यामध्ये ते बॅलन्स आउट कशा करायच्या गोष्टी. I am so sorry, आमच्या इथे कोणतरी प्रचंड हॉर्न वाजवत आहे, तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही याच्यावरती काही शंका असेल तरी विचारू शकता. बेसिक म्हणजे फक्त पंचकर्माची तुमची ओळख व्हावी इतकं माझं हे होतं की अशी काही 5 गोष्टी सांगितल्या आहेत बरं का आपल्या शास्त्रामध्ये, ज्या आपण करून घेऊ शकतो. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता.
मॅडम, पंचकर्म काही सीझनल असतात की कुठल्या स्पेसिफिक टाइमसाठीच करावं लागतं कुठल्या सीझनमध्ये?
सीझनल असतात. साधारण पहिली जी मेजर पंचकर्म आहेत ना, वमन आणि विरेचन, ते 8-8 दिवसांची प्रोसिजर आहे. म्हणजे कुठल्याही मंडेला आपण सुरू करतो, कोणाला सुट्टी वगैरे घ्यायला लावत नाही मी, तर लोकांची तीही शंका असते की आम्हाला आठवडाभर सुट्टी कशी मिळणार. तसं काही नाहीये. तुम्ही तुमचे जॉब्स करून वमन आणि विरेचन हे 2 पंचकर्म म्हणजे आम्ही कोणत्याही मंडेपासून ते घृतपान असतं, त्याच्यात घृतपान सुरू करतो. एकदा अभ्यंग मसाज आणि स्टीमला बोलवतो दिवसातनं एकदा तुमच्या सोयीनी. रविवारी साधारण ते वमन किंवा विरेचन येतं. तर आता ह्याला वसंतात वमन, शरदामध्ये विरेचन असं आलेलं आहे. बाकीची जी 3 आहेत ती थोडीशी छोटी आहेत. नस्य हे रोज पण करू शकतो आपण, त्याला काही असं सीझनचं काही सांगितलेलं नाही तितकं. आणि रक्तमोक्षण हे लोकलाइज्ड पंचकर्म आहे. समजा एखादा वुंड आहे जो हिलिंग होत नाहीये किंवा एखादा अल्सर आहे बरा होत नाहीये, मला रांजणवाडी आली आहे ती बरीच होत नाही, तर तिथे स्थानिक तुम्ही एक हात लांबीपर्यंत ती जळू आहे ना, ते अशुद्ध रक्त ओढून घेते, त्याला रक्तमोक्षण असं म्हणतात. जळू लावणे किंवा इम्प्युअर ब्लड काढून घेणे याला रक्तमोक्षण म्हणतात. आणि बस्ती ही खूपच वास्ट आहे. बस्ती चिकित्सा थोडंसं असं आहे की संध्याकाळी पण करता येण्यासारखं आहे, म्हणजे ऑफिस आवर संपल्यावर पण करता येण्यासारखं आहे. पण त्याचे बेसिकच कोर्सेस 8, 15 आणि 30 डेज असे आहेत. त्यामुळे ते थोडंसं डिटेल आहे. ते पावसाळ्याकडे त्यांनी सांगितलेलं आहे की वर्षा ऋतूमध्ये शरीरामध्ये नॅचरली वात वाढलेला असतो आणि मग वाताचे जे रुग्ण आहेत, जर तुम्ही घरातले आजी आजोबा किंवा कोणाचे पेरेंट्स नाही संधिवाताचा त्रास असेल तर तो जास्त करून तुम्हाला पावसाळ्यामध्ये ढग आले की वाढलेला दिसतो. ठीक आहे. पण हा थोडं कंप्लीट करता येते की पण असे नाही की त्यांनी काय म्हटलंय की समजा मला आत्ता ऍसिडिटीचा त्रास होतोय आणि मला विरेचनाची गरज आहे, तर मग वैद्यांनी ते ठरवायचं की नाही बाबा यांना आत्ता गरज आहे तर तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये कधीही पंचकर्म करून घेऊ शकता, त्याला काही बंदी नाही घातलेली.
ओके.
एक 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 मिनिट हा. मॅडम, आता जी लाईफस्टाईल आहे, जर तुम्ही पाहत असाल
थोडंसं जोरात बोलशील गौरव, आवाज येत नाही रे तुझा.
हा हो हो मॅडम, हो. आजची लाईफस्टाईल आहे, शहर म्हणा किंवा ग्रामीण म्हणा, ग्रामीणपेक्षा शहरी भागात जास्त वाढलेली आहे.
ओके. हो.
याचं कारण असं आहे की वाढती जनसंख्या आणि पाण्याचा प्रभाव आणि खाण्यापिण्याचा प्रभाव सुद्धा आपल्या शरीरावर होतो.
बरोबर. बरोबर.
आता काही काही लोकांची ऍसिडिटी वाढते. आता नॉर्मली ऍसिडिटी म्हणजे आपल्या पोटातली जे आग असते, ते आग वाढते तेच ना.
हो. आग होते.
हा, हे ऍसिडिटी फक्त आपण जे आपण फूड खातो किंवा वरण म्हणा किंवा बाकीचे काही पदार्थ असतात यामुळेच होते की पाणी किंवा आणखी काही असतात काही पॅरा पॅरा म्हणजे काय म्हणतात पॅरासाईट, त्यांच्यामुळे होत असते का?
बरोबर, आलं लक्षात तुझा प्रश्न. तर साधारण बॉडी कॉन्स्टिट्यूशन मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की जे लोक समजा आता आपण 100 माणसं धरली तर त्यातलं साधारण टेंडन्सी अशी असते की 60% लोक हे वात प्रकृतीचे भेटतात आपल्याला. त्याच्यानंतर उरलेले 30% पित्ताकडे जातात आणि काही 10% तुम्हाला कफाचे भेटतात. असं आम्ही एक साधारण बघतो लोकांच्या पॅटर्नमध्ये. तर जे पित्तप्रधान प्रकृतीची माणसं असतात त्यांना हे विकार जास्त होतात, त्यांना भूकही थोडीशी जास्त लागते. आणि बाकीचे जे आहेत 60% लोकांमधले जे वात प्रकृतीच्या ह्याच्यात फॉल करतात पण त्यांना अग्निमांद्याचा त्रास असतो. बरेचदा त्यांना तपासताना असं जाणवतं की ऍसिडिटी आणि गॅस हे मिक्स करून सांगतात. काही लोकांना गॅसचा त्रास असतो, त्याला सुद्धा ते ऍसिडिटीच म्हणतात. आणि काही लोकांना जळजळणं, उलटी होणं, अशी खूप कमी लोक असतात की ज्यांना उलट्याच होत आहेत, खूप पित्त वरती येतं, बाईल ब्रॅश असतो. पण मंद अग्नी म्हणजे डायजेशन त्यांचं खराब असतं, म्हणजे इनडायजेशन मधनं जनित हे सगळे आहेत. कॉन्स्टिपेशन म्हणजे मलावरोध होणं, मग गॅसेस होणं, पोटफुगी होणं, अपचन होणं, अजीर्ण होणं. त्या अजीर्णाला पण बरेचदा ॲसिडिटी समजलं जातं. तर थोडासा आपल्या आजच्या विषयाच्या थोडासा लांब आहे, पण साधारण या सगळ्याची साठी आयुर्वेदिक उपाय अत्यंत सोपे आहेत. एक छोटीशी टिप देते आल्यासारखी इथे, ज्यांना कोणाला ॲसिडिटीचा त्रास होतो, ॲसिडिटीची गोळी तोंडात टाकण्याच्या आधी एक छोट एक टिप देते, होम रेमेडी, काळ्या मनुका आणि साळीच्या लाह्या, साठे साळीच्या लाह्या, आपल्या लाह्या बत्ताशा जो पॅकेट असतो ना लक्ष्मीपूजनाला जे मिळतं, त्या लाह्या मिळतात किराणा मालाच्या दुकानांमध्ये, ते घ्या आणि फक्त काळ्या मनुका आणि लाह्या अशा इक्वल प्रपोर्शन मध्ये एका छोट्याशा डब्यामध्ये तुम्ही कॅरी करा. आणि जिथे कुठे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतोय, जेवल्यावर होतोय, कुठे मध्ये 4 वाजता होतो, 5 वाजता रात्री होतो, तेव्हा मूठभर त्यातलं तुम्ही ते खाऊन घ्या. तुमचा लॉंग स्टँडिंग पण त्रास कमी होईल आणि इमिडिएट पण रिलीफ तुम्हाला निश्चित मिळेल. याच्याने नाही फायदा झाला तर मात्र मग गोळी खाण्याशिवाय काही ऑप्शन नाही, पण सांग हां.